सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. अक्षय तृतीया तीस तारखेला आहे आणि आपण घरात असतो, त्यामुळे बऱ्याचशा वस्तू आपण खरेदी करत असतो. काही शुभ वस्तू मी खरेदी करण्यासाठी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, चॅनलवर जाऊन पाहू शकता, लिंक डिस्क्रिप्शनला देते. तर बऱ्याचशा वस्तू आपण घर खरेदी करत असतो कारण आपल्याला सुट्टी असते आणि आपण बाहेर जात असतो, तर काही ना काहीतरी घरातली वस्तू एखादी तर नक्कीच आपण घेत असतो. परंतु अशाच काही वस्तू आपण खरेदी केल्या ज्या ह्या दिवशी खरेदी करणं योग्य नाही. बाकी तुम्ही कधीही खरेदी करू शकता, परंतु ह्या दिवशी जर खरेदी केल्या तर नक्कीच आपल्या आयुष्यात मोठमोठाले संकट आपल्या आयुष्यात येऊ शकतात, त्याला तोंड आपल्याला देऊ द्यायला लागू शकतं. त्यामुळे व्हिडिओ व्यवस्थित ऐकून घ्या आणि ज्यांना कुणाला हवा असेल त्यांना व्हॉट्सअपला जाऊन नक्कीच शेअर करा. व्हिडिओ वेळ काढून ऐका, कुठेही स्किप करू नका, कारण महत्त्वाच्या गोष्टी मी ह्याच्यात तुम्हाला सांगते. अगदी लहान लहान आहेत वस्तू, परंतु एकदम नीट ऐकून घ्या. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ह्या दिवशी बघा आपण घरात असतो, त्यामुळे आपण फर्निचर वगैरे आपल्या घरात जे हवं असतं ते आपण घ्यायला जातो कधी कधी किंवा बुकिंग करायला जातो. तर ह्या दिवशी बुकिंगसुद्धा करू नका किंवा खरेदीसुद्धा करू नका. खरेदी करून लाकडाची वस्तू घरात कुठलीही आणू नका. दुसरी अजून एक वस्तू आहे बघा, अजून आपण जर का एखादी वस्तू म्हणजे जी चाकू असते किंवा सुरी असते किंवा लोखंडाची वस्तू असते, धारदार वस्तू असतात, ह्या वस्तू तर बिलकुल खरेदी करू नका. त्याचबरोबर ह्या दिवशी जर का तुम्हाला आपल्या आजूबाजूला कोणाचं लग्न असेल किंवा आपल्या कोणाचं नातलगांमध्ये लग्न असेल तर आपण खरेदी करत असतो बघा कपड्यांची. आणि आजकाल ब्लॅक कपडे म्हणजे काळ्या कलरचे कपडे घालण्यासाठी खूप लोकं घेतात आणि त्यामुळे आपण ह्या दिवशी खरेदीसुद्धा करायला जात असतो. तर तुम्ही ह्या दिवशी जर ब्लॅक कलरचे काळ्या कलरचे कपडे खे खरेदी करणार असाल तर ह्या दिवशी काळ्या रंगाचे कपडे खरेदी करू नका. असं म्हटलं जातं की काळ्या रंगाचे कपडे म्हणजे निगेटिव्हिटीला खेचून आणत असतात. बघा, आपण काळ्या रंगाचे कपडे कुठल्याही शुभ कार्याला, पूजेला वापरत नाही, त्यामुळे ह्या काळ्या रंगाचे कपडे ह्या दिवशी खरेदी करू नका. तुम्हाला खरेदी करायचे आहे तर तुम्ही दुसऱ्या दिवशी जाऊन खरेदी करा, परंतु ह्या दिवशी काळ्या रंगाचे कपडे खरेदी करू नका. बघा, ह्या दिवशी कधी कधी आपल्याला सुट्टी असते, त्यामुळे आपण काय करतो तर बाहेर फिरायला जातो आणि रस्त्यात कुठेतरी नर्सरी लागली किंवा एखादं झाड खूप सुंदर आहे आणि ते जर आपण पाहिलं तर आपल्याला घ्यायचं मन करतं आणि आपण लगेच ते झाड खरेदी करतो. पण झाड खरेदी करत असताना समजा तुम्ही नर्सरीत गेलात किंवा कुठेही कोणी दा दारावर झाड विकायला आलं तर तुम्हाला काटेरी झाड घ्यायचं नाही, तर तुम्हाला घ्यायचं आहे ते म्हणजे कुठलंही फुलांचं झाड किंवा काटेरी झाड सोडून तुम्ही कुठलंही झाड घेऊ शकता, परंतु काटेरी झाड कधीही घेऊ नका, कारण हा एक शुभ दिवस आहे. साडेतीन मुहूर्तांपैकी हा एक मुहूर्त मानला जातो आणि ह्या दिवशी आपण ज्या ज्या गोष्टी करत असतो त्या अक्षय काळ आपल्याकडे टिकून राहत असतात. त्यामुळे ह्या दिवशी कुठल्या वस्तू खरेदी करायच्या, कुठल्या वस्तू खरेदी करायच्या नाही हे दोन्ही व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड करून झालेले आहेत. तर बघा, ह्या दिवशी तुम्ही घरात गोडाधोडाचा नैवेद्य करा, माता लक्ष्मीची पूजा अर्चा करा अक्षय कळश जर तुम्ही भरत असाल तर ते सुद्धा करू शकता. आपल्या पितरांच्या नावाने दानसुद्धा करू शकता. खूप साऱ्या गोष्टी आहेत ह्या दिवसाला करण्यासाठी, तर तुम्ही त्या सगळ्या गोष्टी करू शकता ज्या आपल्याला आपल्या राशीला शुभ आहेत, त्या सगळ्या गोष्टी करू शकता. परंतु काही अशुभ गोष्टी आहेत ज्या मी आता तुम्हाला सांगितल्या, त्या तुम्ही करू नका, कारण ह्याने खरंच आपल्या आयुष्याची राख रांगोळी होऊ शकते. त्यामुळे वेळ काढून व्हिडिओ ऐका, अगदी कुठेही स्किप करू नका, कारण ह्या ज्या काही गोष्टी आहेत ह्या आपण पाळल्या पाहिजेत. बघा, जर का तुमचा ह्या सर्व सर्व गोष्टींवर विश्वास असेल तर तुम्ही नक्कीच करा, नसेल तर तुम्ही दुसरे व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर अपलोड झालेले आहेत, जाऊन पाहू शकता. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.